माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय 52. श्री गणेशाय नमः. कार्तिकेय अगस्तींना म्हणाला, हे मुने, ह्या विभूतीने पंचमहापातके केलेल्या एका मनुष्याचा कसा उद्धार केला ती कथा सांगतो. दक्षिण देशात दंडकारण्यापाशी बोलागर नावाचे एक नगर होते. तेथे मधुरशया नावाचा एक ब्राह्मण राहत असे. तो कुयोगावर जन्मल्यामुळे दुर्गुणी झाला. तो दुराचारी व्यसनी होता. तो धर्म कर्म काही जाणत नसे. त्याच्याकडून पितृहत्या, गोहत्या, ब्रह्महत्या, व्यभिचार, चोरी अशी महापातके घडली होती. तो कोणालाही जुमानीत नसे. लोकांनी त्याला सदुपदेश करून सन्मार्गावर आणण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने कोणाचे ऐकले नाही. शेवटी कंटाळलेल्या लोकांनी त्याला ज्ञातीबाहेर घालून दिले. एके दिवशी त्याचे गोत्रबंधू उद्योगधंद्यासाठी दूरदेशी निघाले. हे वृत्त कळताच मधुरशायाने गुपचूप त्यांच्या मागून निघाला. बरेच अंतर कापल्यानंतर त्याने गोत्रजांवर शस्त्राने हल्ला केला. त्यांचे भांडवल हिरावून घेतले. त्यांच्या तावडीतून सुटलेल्या कुणीतरी ही घटना नगरात जाऊन सांगितली. त्यामुळे संतापलेल्या लोकांनी त्या ठिकाणी शोध घेऊन त्यास हुडकून टाकले. त्याला पकडून नगरात नेले. ठार मारून स्मशानात टाकून दिले. त्याच्या प्रेतावर कोणीही अग्निसंस्कार केले नाहीत. तो महापातकी असल्याने कोल्ह्यांनी, कावळ्यांनी त्याच्या मृतदेहाला तोंड लावले नाही. त्या स्मशानापासून काही अंतरावर संगमेश्वर नामक शिवालय होते. तेथे काशी यात्रा करून सेतुबंध रामेश्वरात जाणारे काही यात्रेकरू उतरले होते. ते 5 वर्षे काशीमध्ये राहिले होते. ते सर्व आचार संपन्न होते. त्यांनी संगमेश्वराजवळ यज्ञ केला. त्यात हविरद्रव्याच्या मंत्रोक्त आहुती दिल्या. शिवमंत्राचे जप केले. शिवस्तोत्राचे श्रवण पठण केले. दानधर्म केला. स्वदेशी निघून गेले. त्या मंत्रसिद्ध यागाचे भस्म संगमेश्वराच्या आवारात पडून होते. गावातील काही कुत्रे येथे आले. त्याने नैवेद्य पात्रे चाटले. त्या विभूतीमध्येच बसले. मग ती कुत्री स्मशानात गेली. तेथे या मधुरशयाचे प्रेत पडले होते. कुत्र्यांनी त्या ठिकाणी भांडण केले. त्यांच्यापैकी एकाने कलेवरावर पाय देऊन ते हुंगले. त्यावेळी त्याच्या पायास लागलेली विभूती प्रेताच्या कपाळास लागली. त्यावेळी काही भस्मकण त्याच्या मुखात पडले. अशा प्रकारे विभूतीच्या यदृच्छया झालेल्या स्पर्शाने त्याची सर्व पापे नष्ट झाली. मधुरशया पातकी होता. यमाने त्याच्या जीवात्म्यास यमलोकी नेले होते. त्यानंतर त्याच्या शरीरास विभूती लागली. म्हणून त्याला नेण्यासाठी शिवगण विमान घेऊन आले. त्यांना कुत्रा दिसला, पण ब्राह्मणाचा जीवात्मा दिसला नाही. शिवगणाने कुत्र्याला ब्राह्मणाच्या प्रेताला विमानात ठेवले. त्याला कैलासलोकी शिवापाशी नेले. शंकराने त्यांना विचारले, तुम्ही एकाला जिवंत आणि एकाला मृतावस्थेत आणलेत, हा काय प्रकार? गणाने उत्तर दिले, स्वामी, विभूतीचे महात्म्य तुम्हीच यथार्थ जाणू शकता. विभूती हा प्रलय काळाचा अंगार आहे. ती कर्मसृष्टीचा संहार करते. प्राणी असो की मनुष्य, शिवमंत्राने भारलेले भस्म ज्याला लागेल तो पृथ्वीवर समर्थ होय. जो विभूती लागतो तो शिवभक्तच होय. त्याला यमलोकी नेऊ नये. कैलास हीच त्याची गती. अशी तुमची स्पष्ट आज्ञा असताना यमाने तिचे पालन केले नाही.
या ब्राह्मणाच्या कलेवराच्या भाळी विभूती लागलेली आहे असे असूनही यमाने त्याला आपल्या लोकी नेले. हे त्याचे विपरीत कर्म तुम्हाला प्रत्यक्ष दाखवावे म्हणून त्याने विप्राचे प्रेत येथे आणले आहे. ते वृत्त ऐकून शिवसंतप्त झाला. त्याने आपल्या महाउग्रगणांना यमपुरीवर स्वारी करण्यास सांगितले. त्याच्या आज्ञेने 64 कोटी गणांनी यमलोकी तळ दिला. त्याच्या गर्जनांनी, रणवाद्यांच्या निनादाने सारा समंत भरून गेला. वीरभद्र गणांचं आल्याचे कळताच यमाने चित्रगुप्ताला बोलावून विचारले, हे शिवसैन्य येथे का आले? तो म्हणाला, पंचमहापातके केलेल्या गोत्रहत्याच्या मधुरशयास तुम्ही यमलोकी आणले, त्याला नरकात घातले, हे चुकले आहे. शिवगण त्याला नेण्यासाठी आले आहेत. यम म्हणाला, मधुरशया महापातकी होता म्हणून मी त्याला नरकात घातले आहे. यात माझ्याकडून काही प्रमाद घडला असे मला वाटत नाही. मी मधुरशयाला त्यांच्या स्वाधीन करणार नाही. मी शिवगणांशी युद्ध करेन. मग त्याने आपल्या 14 कोटी गणांना युद्ध सिद्धतेचे आदेश दिले. अध्याय 53. यम 14 कोटी गणांचे सैन्य घेऊन लढण्याच्या उद्देशाने आला. त्याने वीरभद्र, गणपती, शैल आदी शिवगणांना युद्धाचे आव्हान दिले. तेव्हा शिवसैन्याला मोठे स्फुरण चढले. त्याने रणवाद्याचा प्रचंड निनाद केला. मोठमोठ्या गर्जना करीत ते यमसेनेवर तुटून पडले. बघता बघता एकच रणधुमाळी माजली. शिववीरांच्या अनिवार्य माऱ्यामुळे यमसेनाचा निभाव लागला नाही. गणपती यम यांच्यात अद्भुत संग्राम झाला. त्यात हृदयावर आघात होऊन यम मूर्छित पडला. शिववीरांनी त्याचे हात बांधले, त्याला वीरभद्रापाशी आणले. गणपतीच्या आज्ञेने शिवगणांनी यमपुरी उद्ध्वस्त केली. तेथे सर्वत्र आगी लावल्या. मग त्याने यमाच्या बंदीशाळा फोडल्या. नरक यातना भोगणाऱ्या सर्व जीवांना सोडून दिले. त्याने मधुरशया ब्राह्मणाला वीरभद्रापाशी आणले. त्याच्या फाळी विभूती पाहून शिवगणांनी त्याला वंदन केले. गणपतीने त्याला प्रेमाने आलिंगन दिले. यम शरद आला. त्याने घडलेल्या प्रमादाबद्दल शिववीरांची क्षमा मागितली. मधुरशया आणि यमाला घेऊन ते कैलासावर परतले. त्याने यमाला शंकराच्या पायांवर अनेकदा लोटांगण घालायला लावले आणि मगच सोडून दिले. शंकराने त्या ब्राह्मणाला आणि स्वानाला पुन्हा जन्माला घातले. ब्राह्मणाचा बोलागर नामक नगरात ब्राह्मण कुटुंबात आणि स्वानाचा राजकुळात जन्म झाला. त्याचे नाव प्रतापरुद्र. हा राजपुत्र पुढे बोलागरचा राजा झाला. हा राजा आणि तो ब्राह्मण जन्मल्यापासूनच सत्वगुणी. त्याने आयुष्यभर शिवभक्तीचे केली. कुमार अगस्तींना म्हणाला, हे मुने, या विभूतीचे या महात्म्य स्वतः नारदांनी सांगितले. एके दिवशी ते स्वतः शिवसभेत बसले होते. त्यावेळी अप्सरा नृत्य करून शिवस्तुती करीत होत्या. तेव्हा नारदांनी त्यांना शंकराला प्रिय असलेल्या विभूतीचे अर्थात भस्माचे महात्म्य सांगितले. ते म्हणाले, पूर्वी पृथ्वीवर चैनमू नामक राजा राज्य करीत होता.
त्याने सहस्र वर्ष तपश्चर्या करून शिवाला प्रसन्न करून घेतले. त्याने शिवाकडून भस्माची राखच मागून आणली. ते भस्म लावून तो आपल्या राज्यातील मृत झालेल्या प्रत्येकाला पुन्हा जिवंत करू लागला. त्यामुळे यमदूतांना काही कामच राहिले नाही. विभूतीच्या प्रभावाने उठलेली व्यक्ती पूर्णतः व्याधीमुक्त होत असे. अशा प्रकारे त्या राजाने सहस्र वर्ष आपल्या प्रजेचे रक्षण केले. पण भस्म नसल्यामुळे शंकर क्षीण झाला. त्याच्याकडे वरदान देण्याचे सामर्थ्य राहिले नाही. त्याचे अवजारे कमी पडू लागले. त्या राजाचा नैगमू नावाचा एक सेवक तपश्चर्या करीत होता. शिवाने त्याला कैलासलोकी नेले. त्यानंतर राजाला राग आला. त्याने 60,000 वीरांना त्वरेने गोळा केले. त्याच्या सर्वांगाला भस्म फासले. त्यांच्या भाळी त्रिपुंड रेखाटले. त्यांच्या गळ्यात, मनगटात, दंडात रुद्राक्षाच्या माळा घातल्या. त्यांना शस्त्रसज्ज करून त्याने शैल पर्वतावरून ऊर्ध्वपंथाने गमन केले. यमलोक, सूर्यलोक, स्वर्गलोक, अग्निलोक, चंद्रलोक, मंगळलोक, बुधलोक, शुक्रलोक, शनिलोक, सप्तर्षीलोक, ध्रुवलोक, महरलोक, तपोलोक, जनलोक, सत्यलोक या सर्व ठिकाणी आपली अधिसत्ता प्रस्थापित करून त्याने कैलासावर धाड घातले. त्या समय मी स्वतः तेथेच होतो. चैनमूचे सैन्य आलेले पाहून शिवगण त्यांच्यावर धावून गेले. तुंबळ युद्ध झाले. त्या समरप्रसंगी शस्त्राचे खोल आघात होऊनही चैनमूच्या वीरांच्या जखमा तात्काळ भरून येत होत्या. ते पुन्हा जोमनिशी प्रतिहल्ले करीत होते. त्यांच्या सामर्थ्यापुढे शिवगणांचे काही चालले नाही. राजाच्या वीरांनी त्यांचा दारुण पराभव केला. युद्धाचे वर्तमान मी शंकराला सांगितले. विभूती नसल्यामुळे तो अगदी हतबल झाला. त्यांच्या सांगण्यावरून मी शिवगणांना चैनमू राजाला शरण जाण्याचा सल्ला दिला. मग तो राजा आपल्या वीरांसह शिवभुवनी प्रवेशला. शंकराने नैगमुळाला त्यांच्या स्वाधीन केले. राजाला मोठ्या आदराने कैलासातच ठेवून घेतले. शिवाचे गण त्याची सेवा करू लागले. हे अप्सरांनो, तुम्ही शिवाची स्तुती करता हे योग्यच आहे, पण भस्माचे महात्म्य ध्यानी घ्या. त्याने शंकराला सुद्धा चैनमू राजाकडे शरणागत केले. तो राजा अजूनही पृथ्वीवर आला नाही. तो कालांतराने श्रीशैल पर्वतावर येथून येथे निवास करेल. कुमाराने कथा सांगितली. पुढे ते म्हणाला, हे मुने, शिवकृपेने स्वानाला बोलाघर नगराचा प्रतापरुद्र राजा म्हणून जन्म मिळाला. मधुरशया ब्राह्मण बोलागर नगरापाशी गोचर गावात ब्राह्मण म्हणूनच जन्माला आला. त्याचे नाव गुड असे ठेवण्यात आले. हे दोघे सत्वगुणी शिवभक्त होते हे मी आधीच सांगितले. आता पुढील वृत्तांत ऐका. एकदा शंकर नारदांना म्हणाला, आपल्याला बोलागर पट्ट्यात जाऊन भक्तांची परीक्षा घ्यायची. मग ब्रह्मदेव, विष्णू, नारद या तिघांना समवेत घेऊन तो त्या नगरापाशी आला. त्याने नारदांना नगरात टेहळणी करण्यास सांगितले. त्यांनी नगरात हिंडून तेथील सर्व वृत्तांत शिवाला सांगितला. मग त्या चौघांनी रात्रीच्या प्रथम प्रहरी तस्कर रूपाने राजवाड्यात प्रवेश केला. तेथील कोशागारातून रत्नमाणके, मोती, सोन्याचे दागिने आणि मौल्यवान वस्तू चोरल्या. राजाचा हत्ती चोरला. द्वारपालाच्या दाढ्या शेंड्या बांधल्या. राजाचे धन रस्त्याने सांडीत हत्तीला घेऊन ते गोचर गावातील गूढ ब्राह्मणांच्या घरी आले. त्यांनी हत्तीला अंगणात बांधले. त्याचे दार ठोठावले. गूढ ब्राह्मण त्याचा बंधू दोघेही बाहेर आले. तस्कर त्यांना म्हणाले, आम्ही तुम्हाला शरण आलो, आम्हाला आश्रय द्या. त्या दोन्ही शिवभक्त बंधूंनी त्यांना घरात घेतले. राजवाड्यात चोरी झालेल्या वार्तेने मोठी खळबळ माजली. राजाचे सैनिक मार्गाने सांडलेल्या द्रव्यरत्नांचा मागोवा घेत गोचर गावात प्रवेशले. त्यांनी गूढ ब्राह्मणांच्या अंगणात बांधलेला हत्ती सोडवला. त्या दोघांना बंधूंना उठून म्हणाले, राजभांडारात मोठी चोरी झाली. ते चोर ह्या बाजूलाच आले. तुम्ही त्यांना पाहिलेत का? त्या दोघा भावांनी त्यांच्या आश्रयास आलेल्या चोरांविषयी अक्षर काढले नाही. ते म्हणाले, राजाचा हत्ती आपल्या अंगणातच आहे. चोरलेले द्रव्यरत्न अलंकार येथेच आहेत. आम्ही दुसऱ्याचे नाव कशासाठी घेऊ? हा कुटील आचार आम्हीच केला. राजसैनिकांनी त्या दोघांना राजापुढे हजर केले. तेव्हाही त्यांनी तेच सांगितले. राजाने त्यांना सुळावर चढवण्यास सांगितले. त्यांच्यासाठी रुद्राक्ष वृक्षाची सुळ तयार करण्यात आले. लोक त्या शिवभक्त ब्राह्मणाची निंदा करू लागले. राजसेवक त्यांना मारहाण करीत होते. त्यांना सुळावर चढविणार म्हणून बघण्याची गर्दी जमली होती. हे चौघे तस्कर रूप बदलून त्या गर्दीत प्रवेशले. त्या विप्रबंधूपाशी जाऊन म्हणाले, तुम्ही दोघे सज्जन आहात, सचिल आहात. तुमच्या घरातील चोरांना वाचवण्यासाठी स्वतःचा जीव कशाला धोक्यात घालता? त्यांना राजाच्या स्वाधीन करून स्वतःची सुटका करून घ्या. ते ब्राह्मण म्हणाले, दुसऱ्याच्या व्यवहारात नाक खुपसू नका, गप्प बसा. त्या दोघा बंधूंना सुळापाशी आणण्यात आले. तेथे त्यांनी शिवाची पूजा केली. त्याला सुळ्याचाच नैवेद्य अर्पण केला. स्वतःच्या बाळी विभूती लावली आणि ते सुळावर चढण्यास सिद्ध झाले. हे त्यांचे आचरण पाहून लोकांच्या मनात त्या दोघांविषयी संभ्रम निर्माण झाला. ते दोघे बंधू पूर्वीपासूनच उत्कट शिवभक्त होते. त्यांच्याकडून असले दुष्कृत्य कदापि घडणार नाही हे प्रत्येकाला वाटू लागले. गावातील धनिकांनी राजापाशी जाऊन त्यांची बाजू मांडली. प्रतापरुद्र राजाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली, पण ब्राह्मण ऐकेनात. आम्ही शंकराला सुळाचा नैवेद्य खाऊ घातला, त्याचा प्रसाद म्हणून आम्हाला सूळ भक्षण केलाच पाहिजे, असे म्हणून त्याने सूळ टोकाकडून आपल्या मुखात घुसवले. तर काय आश्चर्य, त्या सुळाचे तत्क्षणी बेलवृक्ष झाले. देव त्या ब्राह्मणाच्या घराकडे धावले. त्यांच्या भार्या दुःखाने शोक करीत होत्या. त्याने त्या दोघींना सर्व वृत्तांत सांगितले. त्या आनंदाने पंचारती घेऊन पतींना वळण्यासाठी सुळापाशी आल्या. वेषांतर केलेले नारद शंकराला म्हणाले, महादेवा, हा सर्व तुझ्या विभूतीचा प्रताप आहे बरं. आता या भक्तांना सांभाळ. ते ऐकून शंकर अधिकच प्रसन्न झाला. त्यांच्या आज्ञेने शिवभक्त गण दिव्य विमान घेऊन आले. शंकराने गूढ ब्राह्मण आणि त्यांच्या बंधूला मूळ रूपात दर्शन दिले. त्यांना प्रेमाने हृदयाने धरले. ओ म्हणाला, तुम्ही माझे श्रेष्ठ भक्त आहात. या माझ्या प्रिय सेवकांनो, तुम्ही आपल्या स्त्रियांसमोर त्या विमानात बसा. मी तुम्हाला सायुज्य मुक्ती देत आहे. तेव्हा ते बंधू हात जोडून विनम्रतेने म्हणाले, देवा, तू अतिशय कृपावंत आहे. तू आमची भक्ती पाहून पावन करून घेतलीस. आता एकच विनंती, आमचा राजा प्रतापरुद्र येथील धनिक लोक सर्व नागरिक धर्मशील सत्प्रवृत्त आहेत. तू त्यांनाही कैलास लोकीने. शंकराने त्यांचे म्हणणे तात्काळ मान्य केले. त्याने अनेक विमाने आणवले. शिवगणाने त्या पट्टणातील सर्वांना शिवमंत्राचा उच्चार करून विभूती लावली. त्यांना आदराने वंदन केले. विमानात बसवून कैलास लोकी नेले. या ठिकाणी अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.